निफाड तालुक्यातील विंचूर येथे जिल्हा परिषद शाळेच्या जागेच्या कथित परस्पर विक्री खरेदी प्रकरणावरून वातावरण चांगलेच तापले आहे. विद्यार्थ्यांच्या भवितव्याशी संबंधित असलेल्या या गंभीर प्रकरणाविरोधात आज शाळेतील विद्यार्थी, पालक आणि संतप्त ग्रामस्थांनी थेट रस्त्यावर उतरून रस्ता रोको आंदोलन छेडले. शाळा वाचवा, विद्यार्थी वाचवा अशा जोरदार घोषणांनी विंचूर नाशिक संभाजीनगर मार्ग दणाणून गेला. या आंदोलनामुळे काही काळ वाहतूक पूर्णपणे ठप्प झाली होती. शाळेची जागा ही विद्यार्थ्यांच्या शैक्षणिक हितासाठी असून ती कोणत्याही परिस्थितीत विक्रीस काढू नये अशी ठाम भूमिका आंदोलनकर्त्यांनी घेतली आहे. संबंधित व्यवहाराची सखोल चौकशी करून दोषींवर तात्काळ आणि कठोर कारवाई करावी अशी जोरदार मागणी करण्यात आली. घटनेची माहिती मिळताच पोलिसांनी घटनास्थळी धाव घेत परिस्थिती नियंत्रणात आणली. प्रशासनाच्या अधिकाऱ्यांनीही भेट देत चौकशीचे आश्वासन दिले आहे. मात्र दोषींवर कारवाई होईपर्यंत आंदोलन मागे घेणार नसल्याचा इशारा ग्रामस्थांनी दिला आहे. विंचूर परिसरात या घटनेमुळे मोठी खळबळ उडाली असून प्रशासन पुढे कोणती भूमिका घेते याकडे सर्वांचे लक्ष लागले आहे.
आज विंचूर मराठी शाळेच्या संदर्भामध्ये जे खरेदीखत करण्यात आलेलं आहे, हे खरेदी खत Unlegal असून याच्यामध्ये ही खरेदी कर करणारे रजिस्टर यांना पहिले सस्पेंड केलं गेलं पाहिजे.
Yogesh Kardile, bureau report, Niphad.
आणि या प्रॉपर्टीमध्ये सिटी सर्वेला अगोदर शाळेचं नाव लागलेलं असून आणि सात बारा उतारा हा महसूलनी हा जिवंत ठेवला आहे यांच्या स्वतःच्या का- उद्योगासाठी, तरी हा सात बारा उतारा सगळ्यात पहिले बंद झाला पाहिजे आणि विंचूरकरांना आणि शाळेला न्याय मिळाला पाहिजे अशी मी स प्रांत, त्याच्यानंतर तहसीलदार यांना सर्वांना विनंती करतो आणि माझे दोन शब्द संपवतो.